आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर बसलेले
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
बसा बसा. आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर बसलेले महाविकास आघाडीतल्या मित्र पक्षांचे सर्वच मान्यवर नेते आणि जमलेल्या माझ्या बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, नाही, ठीक आहे. थांबा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक. माझं वर्णन माझं वर्णन संयमी म्हणून एवढं काही केलेलं आहे की नेमकं बोलायचं काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.